मगाशी कसं चालत होता? आता?
आता सरळ
सरळ झालं का? दुखायचं कमी आलं? किती किती कमी कमी वाटतं आता? प किती वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे का? किती वाकडं चालत होता तुम्ही?
आवर रस्त्याने पाच सहा वेळा जायला बसली तिथनं ना मी तिथं पण तिला दम निघत नव्हता. दम निघत नव्हता म्हणजे तिकडे जाऊन झोपली मी हा आता हलकं वाटतं.
झोपला होता. आता काय वाटतंय? काय नाव आहे तुमचं?
मंगल विसे कोलेव मानवत रोड परभणी हां परभणी जिल्हा.
कुठून आलात? म्हणजे म्हणजे परभणी जिल्हा. कितवी वेळ आहे आपल्याकडं आजची?
अं, चौदावी.
चौदावी वेळ आहे.
हां.
काय त्रास होत होता?
मानाचा मणका म्हणजे कंबर अं, पायाला मुंग्या गळून येणं.
हं. कमरेमध्ये मणक्यामध्ये काय होत होतं?
ठणक लागत होती.
किती ठणक होती?
म्हणजे बरीच होती चलू वाटत नव्हतं मांड्या भरून येत होत्या.
चालताना किती चालल्यानंतर भरून येत होत्या?
हां. म्हणजे असं थोडं एक ढे एवढं असं असं वलांडलं एक दोन चार घरं की मधात बसा वाटत होतं.
दोन चार घरं ओलांडली की बसावं लागत होतं.
हां बसा वाटत होतं.
आता?
आता अं, बऱ्याच लांब आता आंघोळीला आली चंद्रभागाला तरी बी दुखत हां.
काय त्रास नाही आता. किती बरं वाटतं एकंदरीत सगळं मिळून?
एकदम केलं.
क्लिअर शंभर टक्के?
शंभर टक्के वाटायला.
Okay okay. काय नाव आहे तुमचं?
सुनीता भोसले चिंचोलीवर फुलचिंचोली हं.
कुठून आलात? ही चिंचोली. फुल चिंचोली. कधीपासून त्रास होता?
चार पाच वर्ष झाली.
पाच वर्षापासून?
हां.
दवाखाना वगैरे?
केलं मिरजपर्यंत गेली.
काय फरक नाही पडला?
काहीच फरक नाही पडला.
आता काय वाटतंय?
आता बरं वाटायला लागले बघा आता म्हणजे आता तर ह्या पायाचं तर दुखतच नाही आता पण इथं वीस टक्के फरक पडलाय मला.
किती बरं वाटतंय? खाली पायाचं तुमच्या जे खाली शंभर टक्के? खालचं कमर हे पायाचं किती टक्के कमी वाटतंय?
हां ही पायाचं तर दुखत नाही आता. आता सध्याला तर दुखी नाही बघा.
बिलकुल बंद झालं.
हां बंद बंद झालं हे. हे जे दुखत होतं ते बंद झालं.
हं, हं. त्याच्यात दुखतच नाही ना आता?
हां हां.
पाच वर्षापासून त्रास होता.
पाच वर्षापासून आता बस.
आपल्याकडे किती वेळ आहे?
आता तर आली.
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
बरं.
तिकडं हुडकून हुडकून आला तुम्हाला.
बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
भागीरथी मिसाळ वाघोली माळशिरस तालुक्यात.
कुठून आलात? माळशिरस तालुका. काय त्रास होत होता?
ही मणकीच्या चकत्या सरल्या म्हणून सांगितलं पुण्याच्या डॉक्टरनं.
आपल्याकडे किती वेळ आहे?
आता ही पहिलीच वेळ आहे आज.
किती कमी वाटते आता?
आता ही पायाच्या मुंग्या फाट गेल्या बघा.
एक काहीच नाही आता.
हं.
शंभर टक्के कमी झाल्या.
हं, काहीच नाही म्हणजे.
पहिलीच वेळ आहे ना?
हं.
हां. तुमचं?
केशरबाई कुसुंबडे हां भवाळीवरून
कुठून आल्यात? कुठून आलात? म्हणजे पंढरपूर जवळच आहे.
हां पंढरपूर मनानच हम्म.
झोप लागते आता. पहिले झोप लागत नव्हती का?
कसली झोप लागत नव्हती अं, कंबरचा ठणका उठत होता आता काय सुद्धा नाही झोपच लागते तर हम्म.
आणि कंबर? आता? बिलकुल नाही. बरं बरं. कंबर आता दुखतच नाही ना?
काय दुखत नाही हम्म.
शंभर टक्के कंबर बरी झाली.
आता सरळ चाला.
हम्म, आता सरळ चालते मग
आता वाकडं चालायचं काम नाही.
हम्म. कंबरच दुखत नाही चौकट फिरले पण कुठेच फरक पडला नाही तो पन्नास टक्के फरक पडला.
तुमचं?
माझं कविता रमेश यादव.
गाव कोणतं?
उस्मानाबाद जिल्हा गाव लासोना.
बरं. अं, काय काय त्रास होत होता?
मला मणक्यातल्या नसा दबल्या होत्या.
हं.
हं. आणि चलताना एक दहा मिनिट चालले की पुन्हा चलता येत नव्हतं.
चालताना? आता कसं वाटायला?
आता चांगलं दहा वीस मिनिट चालाले आता.
चालू शकताय आता.
हो चलू शकाले.
आणि लघवीचा प्रॉब्लेम?
कमी झालाय.
लघवी होत नव्हती.
व- म्हणजे निम्मी व्हायची निम्मीमध्ये राहत होते.
तशीच राहत होती.
हां त्याच्यामुळे इन्फेक्शन पांढऱ्या पेशा होत होत्या मला.
त्याचं इन्फेक्शन होत होतं. आता
आता लगेच सरवून व्हायले.
आता काही थांबत नाही काय?
हां संडास बी थांब नाही माझं प्रेशरमध्ये व्हायले.
हां. बरं. आणि संडास?
संडास बी व्हायले.
होत नव्हती पहिले.
हां निम्मी राहायची मध्ये अशी.
हां हां हां.
हां हां.
आता नाही तसं काही ना?
नाही असं दाब दाब पड पुन्हा दाब पडत नव्हता मला.
कित कितवा दिवस आहे आजचा?
माझा आजचा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस. म्हणजे तीन थेरपी आजची झाली.
मग तीन थेरप्या झाल्या आजच्या.